दर्शन झाल्यानंतर आपण या बाहेरच्या पटांगणात आल्यानंतर आपल्याला एक घुंगरांचा आवाज आकर्षित करतो, ती म्हणजे हे रसवंती. एका ग्लासमध्ये तीन मित्र रस घेऊन राहिले.
खाली गोमाजी महाराजांनी भुयार खोदलेले, जिवंतपणे समाधी घेतलेली ते भुयार आहे. चार ज्योतिर्लिंग.
या दगडामध्ये बांधकाम आहे, अतिशय प्राचीन बांधकाम आहे. व इथं शांतता आणि स्वच्छता दोन्ही गोष्टींचा चांगला संगम आहे. मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vidarbha guide आपल्या टुरिस्ट चॅनलवर. आज आपण आलो Shegaon. पण Shegaonला आपण मंदिराचं दर्शन हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आज आपण Shegaonमधील एक हिडन टेम्पल एक्सप्लोअर करणार आहोत, जे की Shegaonवरून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. ते तुम्ही पाहिलं का ते मला पाहिल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नसेल पाहिलेलं तर तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आज आपण चाललो Shegaonपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असलेले श्री संत गोमाजी महाराज यांची कर्मभूमी म्हणजेच नागझरी येथे. ते एवढं सुंदर मंदिर तुम्ही पाहिलं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मंडळी, फायनली आपण पोहोचलो नागझरी, श्री क्षेत्र नागझरी येथे. तर आता आतमध्ये जाण्यापूर्वी इथले आपल्याला स्थानिक भेटलेले आहेत, त्यांच्याकडून या मंदिराची माहिती घेऊ, नंतर आपण मंदिर एक्सप्लोअर करू. तर चला आपण पहिले या काकाकडून माहिती घेऊ. आता आम्हाला मंदिराविषयी माहिती सांगा की नेमकं आता आम्ही दर्शनासाठी कसं जाऊ, काय काय आहे आतमध्ये.
करता वरती विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. खाली गोमाजी महाराजांनी भुयार खोदलेले, जिवंतपणे समाधी घेतलेली ते भुयार आहे. चार ज्योतिर्लिंग आहेत. गोमाजी महाराजांना ज्यावेळेला ते गाई घोरवरचे चारत होते, त्यातला एक नंदी त्यांचा वयस्कर झाल्यानंतर मरण पावल्यानंतर त्या मंदिरात एक समाधी आहे. असं पाहण्यासारखे स्थळ आहे ते.
तर आपल्याला काकांनी अतिशय उत्तम माहिती दिलेली आहे. काका रिक्षा चालकाचं सुद्धा काम करतात. जर तुम्ही Shegaonला आले, तुम्हाला या ठिकाणी यायचं असलं तर काका त्यांचं नाव आणि नंबर तुम्हाला सांगतात. काकाला अवश्य त्यांचं नाव आणि नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9850267106, ऑटो चालक पवार.
मंदिरात प्रवेश केल्या केल्यास एक भव्य असा प्रवेशद्वार आपल्यासमोर येतो. मंदिराच्या दारात पाऊल टाकताच एक वेगळंच समाधान मनाला मिळतं. बाहेरचा सगळा गोंधळ, ताणतणाव क्षणात विसरायला होतो. मन आपोआप शांत होतं आणि हृदयात सकारात्मक ऊर्जा भरून येते.
इथं आल्यावर असं वाटतं की आपण एकटे नाही, कोणीतरी आपल्या सोबत आहे, आपल्याला मार्ग दाखवणार. म्हणूनच मंदिरात येणं हे फक्त दर्शन नसतं, तर स्वतःला आतून मजबूत करण्याचा एक अनुभव असतो. मंदिर म्हटलं की मनाला मिळणारी शांतता. आणि आता आपण मंदिर एक्सप्लोअर करू, गोमुख कुंड, त्याच्यानंतर इथं ट्रेडिशनल किचन सुद्धा आहे, ते पण एक्सप्लोअर करू. आणि हो, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे हिडन प्लेसेस तुम्हाला पाहायला मिळतील. आणि Shegaonला जर आले तर इथं नक्की भेट द्या. चला, प्रवेशद्वारातून खाली आल्यावर इथं आपल्याला छोटी छोटी मंदिरं पाहायला मिळतात. आता यात नेमकं काय आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूच. आणि अशी छान अशी झाडांची हिरवळ आपल्याला पाहायला मिळते. खाली आल्यावर मोकळी जागा सुद्धा इथं आहे. यामध्ये एक प्रकारची छोटी मार्केट आपण म्हणू शकतो त्याला, ती आहे. यामध्ये ज्वेलरी, बॅग, खेळणी अशा प्रकारचे दुकाने आहेत. आता आपण चपला वगैरे काढून इथं एक गोमुख कुंड आहे, प्रथम त्याचे दर्शन घेऊ आणि नंतर मंदिरात जाऊ. मंडळी, तुम्ही पाहू शकता हे गोमुख कुंड आहे. इथं व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, शक्य झाल्यास मी तुम्हाला दाखवतो. तर चला. या गोमुख कुंडाचा व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, याबद्दल मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मंदिराच्या शिस्तीचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. गोमुख कुंडातून आल्यावर आता आपण मंदिरात प्रवेश करू आणि इथे जे ज्योतिर्लिंग आहेत त्यांचे दर्शन घेऊ. तिथं आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण गोमुख कुंडातून बाहेर आलो. आतमध्ये कॅमेऱ्याची परमिशन नव्हती. आतमध्ये अखंड वाहणारा झरा आहे गोमुखातून आणि तिथं कुंड आहे, त्यामध्ये लोक जे भक्त आहेत ते आंघोळ वगैरे करतात. तिथं चेंजिंग रूम पण आहेत आतमध्ये, पण ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता आपण मंदिरात दर्शनासाठी जाऊ आणि मंदिरात दर्शनासाठी सुद्धा जागोजागी बोर्ड लावलेले आहेत की इथं कॅमेरा अलाउड नाही. त्या शिस्तीचं आपण पालन करू. दर्शन झाल्यानंतर भेटू. तर चला.
तर मंडळी, आता आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर आपण या बाहेरच्या पटांगणात आल्यानंतर आपल्याला एक घुंगरांचा आवाज आकर्षित करतो, ती म्हणजे हे रसवंती. तर आपण एक ग्लास उसाच्या रसाचा घेऊ, नंतर आपण बाकीचं मंदिर एक्सप्लोर करू. तर चला. शाळेतली मंडळी येईल आहे. कारण कोण्या शाळेत असता हो? कोण्या शाळेत? हा, एकाच ग्लासमध्ये तीन मित्र रस घेऊन राहिले. तर मंडळी, आता आपण दर्शन घेऊन आलो शिवालयाकडे. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. इथं शिवालय आहे, त्यामध्ये प्राचीन शिवालयामध्ये नागेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर, त्र्यंबकेश्वर मंदिर, विश्वेश्वर मंदिर आणि गुप्तेश्वर मंदिर असे वेगवेगळ्या प्रकारचे ज्योतिर्लिंग आहेत, ते आता आपण पाहू. तर चला. तर हे सोमेश्वर मंदिर आणि हे त्र्यंबकेश्वर मंदिर, त्या मंदिराची प्रतिकृती इथे उभारलेली आहे. काळ्या दगडामध्ये बांधकाम आहे, अतिशय प्राचीन बांधकाम आहे. व इथं शांतता आणि स्वच्छता दोन्ही गोष्टींचा चांगला संगम आहे. तर चला. हे नागेश्वर मंदिर. आता आपण राहिलेले दोन पाहू. या मित्रांनो विश्वेश्वर मंदिर, तशाच प्रकारचं बांधकाम आहे, दगडी गोट्यामध्ये बांधकाम आहे. तर असे 4 ते 5 ज्योतिर्लिंग इथं उभारलेले आहेत, त्यांची प्रतिकृती आहे. अतिशय शांतता आणि सुव्यवस्था इथं मेंटेन केलेली आहे आणि मनाला खूप शांतता मिळते असं हे ठिकाण आहे.
तर मंडळी, अशा प्रकारचं हे मंदिर आहे. Shegaonपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असलेलं. या मंदिराला नक्की भेट द्या. इथं अतिशय प्राचीन वास्तू उभारलेल्या आहेत. त्यानंतर शांतता आणि स्वच्छता अशी चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे. Shegaonहून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही फक्त Shegaonला जर आले तर नक्की या मंदिराला भेट द्या. जेवढं जेवढं आपलं शक्य झालं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय गजानन.